विचार ना कसं ऐका, काय केलं का अक्षदा?
समोसे.
एकदम छान झाले.
Hello, good evening. तर नेहमीप्रमाणे काल मी चहा ठेवला, त्यांना आता जायचं आहे, दादा येत आहे न्यायला. तर इथे आज आपण एक रेसिपी बनवतोय, तर रव्यापासून बनवतोय. हा जाड रवा आहे, तो मिक्सरमध्ये थोडासा बारीक करून घेऊ आधी, नंतर मग तर आपण बनवणार आहोत रव्याचे समोसे, जे की आपण शाळेत असल्यावर खायचो, एकला दोन भेटायचे, ते समोसे बनवणार आहोत. तर खूप छान लागतात. तर तुम्ही रेसिपी बघा आणि नक्की ट्राय करा. तर हा जाड रवा आहे, थोडंसं दळून घ्यायला लागेल, त्यामुळे मी थोडंसं दळून घेते. सगळा रवा मी मिक्सरमध्ये टाकते. तर अशा प्रकारे झालेला आहे. आता बारीक रवा आपण करून घेतला आहे, त्याच्यामध्ये जाणार आहे. तर तेल आहे ना, त्याचं कडक असं मोहन म्हणजे तेल गरम करून आपण याच्यामध्ये टाकणार आहे. आपल्याला कोण तर इथे आपण मीठ टाकत आहोत. मिठानंतर आपल्याला तेल टाकायचं. आपल्याला ना कडक तेल कधी टाकायचं असतं, जेव्हा आपण एखादा पदार्थ खूप असा कुरकुरीत पाहिजे असतो, कडक पाहिजे असतो, त्यासाठी तेल टाकलंय. मी एकदम कडक कडक तेल टाकलंय, कारण आपण ना ते समोसे एकदम असे क्रंची कुरकुरीत पाहिजे, त्यासाठी. इथे मी ना थोडं कोमट पाणी करून घेतलंय, थोडं जास्तच गरम झालंय ते. टॉर्च बंद करा.
तर पीठ मळून ठेवलंय, ते भिजतंय तोपर्यंत आपण मस्त चहा आणि खारी खाऊ. या तुम्ही पण चहा खारी खायला. तर चला, पीठ चांगलं भिजलंय, पण करायला घेऊ. त्याआधी मी तुम्हाला एक दाखवते. शंभू आहे ना, मग आज सॉस घेऊन गेला होता, टॅमॅटो सॉस फ्रीजमधून काढून आणि तिथे दरवाजा मागे ना त्यांनी पूर्ण याच्यामध्ये ओतून दिला आहे. बघू शकता, पूर्ण सॉसची जी हे होती का, पूर्ण ती कॅन त्यांनी अशी खाली केली याच्यामध्ये आणि तिथेच ठेवली होती. मी आता तिथे झाडू घ्यायला गेले तेव्हा बघितलं तर त्याच्यामध्ये सॉस त्यांनी असं ओतून ठेवलं होता. असा डेंजर येतो. तर इथे आमचा चहा पिऊन झाला होता. तर मी एक साईडला मस्त असं तेल तापत ठेवलं आणि दुसरीकडे पीठ पण खूप छान भिजलं होतं. ते थोडा वेळ, रवा थोडा जाड असतो किंवा तो लवकर असा एकत्र होत नाही, त्यामुळे थोडा वेळ रेस्ट करून द्यायला लागतो. त्याला अजून थोडा टाईम पाहिजे होता, पण दीदींना जायचं होतं, म्हटलं त्या जायच्या अगोदर खाऊन जातील. तर याची ना मस्त अशी मोठी पोळी लाटून घ्यायची आणि एकदम पातळ लाटायची, जेणेकरून आपले समोसे जे आहे ना ते छान फुगतील आणि फुलतील त्यासाठी.
त्यामुळे मी पटकन करायला घेतलं.
तर एकदम पातळ अशी लाटायची होती. तर मी पीठ पण थोडंसं कडक होतं, मी एक साईडला दुसऱ्या पिठाला पाणी लावून ठेवलेलं होतं साईडला. तर हे मी थोडंसं काढून लाटत होते, कारण ते थोडंसं कडक होतं, त्यामुळे मी काही पिठाला पाणी लावून ठेवलं होतं. आणि खूप मोठी पोळी लाटून त्याच्या छोट्या छोट्या ट्रिप्स करून घ्यायच्या. शंभूचा फोटो काढू.
कुठे गेला शंभू?
तर इथे शंभूची आणि पप्पांची मस्ती चालू होती आणि दोघांचं खूप चांगलं बॉन्डिंग आहे. तर त्यांचं चालू होतं. त्यानंतर नाही ते मी मस्त अशी ट्रिप्स बनवून घेतल्या. पोळी लाटली पहिले खूप अशी पातळ आणि त्याच्या अशा मस्त ट्रिप्स बनवून घेतल्या. आणि समोसा जो असतो ट्रायंगल शेपमध्ये, तर तशा मी ते कट करून घेतल्या आणि मस्त तेलाची फ्लेम जी आहे ती पण खूप मोठी केली, जेणेकरून तेल पण कडकडीत होईल आणि मग त्याच्यामध्ये सोडेल.
मी एक साईडला कट करून घेतले आणि दीदी तळत होता समोसे, तर त्या पण मला हेल्प करत होता, कारण समोसे तळायला खूप टाईम लागतो, कारण ते लो फ्लेमवर तळायला लागतात, त्यामुळे तर खूप छान असे फुगत होत्या. तरी ते मी एक साईडला ना समोस्यांना जो मसाला असतो तो मी तयार करत होते. त्याच्यासाठी ना मी चाट मसाला टाकला आणि लाल मिरची पावडर जी आहे ती घेतली काही आणि थोडी पिठी साखर घ्यायची आणि जिरेपूड टाकायचं. ते मी टाकलं होतं तर पण थोडं नंतर टाकलं, ते मी शूट करायचं राहून गेलं, त्यासाठी सॉरी. बट ते पण टाकायचं असतं, त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं. काळं मीठ नव्हतं पण काय म्हणतात चाट मसाल्यामध्ये काळं मीठ असतं, त्यामुळे ते टाकलं. तरी हलवा.
काय केलं? का बरं मी कापते? इकडं बाय, इकडं बाय. काय केलं? काय? त्याच्या बाबा शिक्षा करतो. नाही, त्याच्या बाबा शिक्षा करतो.
काय, एक बाईट घ्या. तर आम्ही रील शूट करत होतो, थोडीशी मस्ती तुमच्यासोबत पण शेअर. रील शूट करता करता खूप टेक घ्यायला लागतात, ते मी शेअर करते.
विचार ना कसं. ऐका होय, काय केलं का अक्षदा?
समोसे.
एकदम छान झाले. खाऊन पाहिलं नाही.
समोसे.
तोंड तर घ्या.
ब्युटिफुल.
ए.
काय केलंय?
समोसे.
काय केलंय?
समोसे कसे झाले खाऊन बघा.
मस्त झाले.
ओके.
दाजी, काय केलंय? छान, ब्युटिफुल.
दादा देऊ.
द्या ना.
घे त्याला, घे रे. मी घे त्याला.
छान झाले समोसे. मी पण एक खाऊन बघते.
वहिनी, अशा पण सावधान व्हिडिओ काढ.
कसं लागतंय?
ब्युटिफुल.
नाही.
चिकाच्या.
तर आता दीदी दीदी चालल्या होत्या आणि मी त्यांना हळदी कुंकू देत होते. आता 7, 6:45 वाजले होते आणि एखादी सुवासीन जर घराच्या बाहेर जात असेल तर त्यांना हळदी कुंकू दिल्याशिवाय घराच्या बाहेर पाठवायचं नसतं. त्यामुळे हळदी कुंकू दिलं आणि पाया पडले.
चला, जाऊ का? आहे, टोपी घालून दे.
हा, आले मी खाली. चल. चला, 100 घेऊन जाता का?
लागलाय माग.
Bye bye.
चालले बाबा तुम्ही?
अय.
मी वाडीला जाणार आहे, तुला वाडीला यायचं का? ए, तुला वाडीला यायचंय का? मी वाडीला जाणार, तुला वाडीला यायचंय का?
राहणार नाही तो.
तू लात मारतो तिथं गेलं, तू जायचं नाही.
कोणालाच मारतो?
आत्यांना. मी वाडीला जाणार, तुला यायचं नाही का वाडीला? आपण गाडीमध्ये वाडीला जाणार आहे. मी जाईन मग, तू इथं एकटा थांब.
येऊ द्या नाही तर.
संध्याकाळी परत आणायचं पडतं.
परत तिकडे आणणार नाही आम्ही.
पोळ्या कर, पोळ्या कर.
अरे, गाडी आपली, आपल्याला जायचं, चल.
काय रे?
वाडीला जायचं ना तुला माझ्यासोबत? माझा आधी चक्कर मारून ये बाबांसोबत.
पण त्यांना लावून दे ना मग.
काय येशील का लगेच? बाबांना सांग सोडून द्या मला.
लगेच येतो.
हो, आपण वाडीवरून आलो का मग जाऊ. हा, ओके, बाय. लवकर या रक्षाबंधनला.
चला, लवकर ये.
तुम्हाला मारतो ना.
लवकर ये.
उद्या घेऊन ये परत, चल.
लवकर ये म्हणा. मामाला सांग लवकर पाठवा.
यार, मम्मी चालली तर.
मामाला सांग लवकर पाठवा म्हणा.
तर मम्मी एक सोडून दे वाडीला, चल.
हो, सांग ना लवकर पाठवा म्हणा.
चला, मम्मी येते का?
बाय, हळूहळू जा.
Bye
bye bye.
तू नाही जाते ना? काय खेळायचं तिथे? खेळायचंय.
बाय बाय शंभू.
बाय कर.
ए, बाय कर.
बाय कर ना तुला. बाय.
ते आत गेली. बाय बाय कर दिलाय बरं.
चल वरती चल, पोळ्या करून घे तुम्ही, चल.
एक काम कर, पोळ्या कर. एक काम कर, पोळ्या कर.
काय करताय?
टाइम होतोय.
कुठं जायचंय मग? वाडीला. वाडीला काय काम आहे?
तू बोलली होती ना राजी जायची.
मी उल्लू बनवलं तुला. अरे जाय, अजून पोळ्याच नाही झाल्या. तू बोलला ना पोळ्या झाल्यावर, पोळ्याच नाही झाल्या अजून.
झालं ना पोळ्या?
नाही, तू काय आणलं मला नाही दाखवलं.
ते.
तू तयार नाही करत ना आता?
तो.
काय आणलं होतं? जेली नाही खायची, किती वेळा सांगितलं तुला?
जेली नाही झाली.
काय खाल्लं? मिट्टू. बोला, नाही येते का तुम्ही?
नाही कारण तो दूध नाही.
भात.
भात केलं तर त्याला, पोळ्या केलं तर पोंड्याला.
पोळ्या केल्या.
आणि पाण्यावर.
पोळ्या केल्या, पोळ्या पोळ्या केल्या काय? पोळ्या केल्या काय? ए अरे, नीट बोल. तर इथे शंभूची पोईम म्हणायचं काम चालू होतं आणि त्याला आज स्कूलमध्ये शिकवलं होतं ते, तेच तो घरी म्हणून दाखवतो. ज्या दिवशी ते शिकवलं ते तो रोज रात्री म्हणून दाखवतो. तर तसं चालू होतं आणि मी थोडंसं रेकॉर्ड केलं, तुम्हाला शूट केलं. आणि त्यानंतर ना दीदी रक्षा सॉरी नागपंचमीसाठी आल्या होत्या, तर त्या पण गेल्या आज. कालच आल्या होत्या, त्या लगेच गेल्या आज. तर मग शंभूला पण जायचं होतं त्यांच्यासोबत. तुम्ही बघितलं असेल कसं मागे लागला त्याला. हा दरवेळेस असं खोटं बोलायला लागतो, दरवेळेस तो असं मागे लागतो, दरवेळेस खोटं बोलायला लागतो की मी वाडीला जाणार आहे, त्यामुळे मग तो कॅन्सल होतो. त्याला वाडीला पण खूप आवडतं, म्हणजे त्याच्या मामाच्या इकडे. तर चला, कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन येत राहतील. चलो बाय. पोळ्या केल्या काय? ए अरे, नीट बोल.